आझाद समाज पार्टीचा, आझाद समाज पार्टीचा, भाई चंद्रशेखर आझाद तुम संघर्ष करो.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
ओके.
खूप शुभेच्छा सगळ्यांना.
ओके. ओके.
सर, आज एक बैठक आयोजित केली होती तुमच्या पक्षाची. अ, काय बैठक होती आणि त्याच्यामध्ये काय निर्णय घेण्यात आले?
आजची बैठक जी होती ठाणे शहरातनं नूतन गावंडे सर असे गवंडे आहेत आणि आमचे महेश दादा आहेत आणि आमचे त्यांचे जे सहकारी मित्र आहेत यांनी आज आझाद समाज पार्टीमध्ये प्रवेश केलेला आहे भाई चंद्रशेखर आझाद यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, ठाणे सारखा हा जो शहर आणि हा जो जिल्हा आहे याच्यामध्ये आमचे बहुसंख्य जे दलित बांधव आहेत, आदिवासी बांधव आहेत, मुस्लिम बांधव आहेत, यांच्यावर जो काही अन्याय होतो त्याच्यावर एक मजबूत आवाज उठवण्यासाठी चंद्रशेखरभाई आ आझाद हे लवकरच ठाण्यामध्ये पुढच्या महिन्यात येतील. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, आदिवासी बांधवांच्या जे काही जमिनी बिल्डर लॉबीने लाटल्या आहेत त्यांच्याबद्दल आम्ही एक मोठा लढा या ठिकाणी उभा करणार आहोत. मुस्लिम बांधवांचं आरक्षण असेल किंवा स्कॉलरशिपचे प्रश्न असतील, अन्य कुठलेही प्रश्न असतील, पदोन्नतीचे प्रश्न असतील, यांच्यावर लवकरच सरकारला एक मोठा जाब विचारला जाईल. आणि जे काय आमचे नवीन पदाधिकाऱ्यांनी या ठिकाणी पद आज त्यांचं शहराध्यक्ष म्हणून त्यांना पदग्रहण दिलं जात आहे, तर मी त्यांचाही शुभेच्छा देतो. तुम्ही सगळेजण या ठिकाणी आलात, तुमचाही मनापासून आभार व्यक्त करतो. जवळपास या ठिकाणी ज्या एकोणतीस अनुसूचित जातीच्या ज्या आपल्या आरक्षित सीट आहेत आणि अनुसूचित जमातीच्या ज्या पंचवीस सीट्स आहेत यांच्यावर तर शंभर टक्के आम्ही उमेदवार देणार आहोत. पण जे काही ओपनचे जे काही जागा आहेत खास करून आणि ओबीसी बांधवांच्या त्या ठिकाणी पण म्हणजे किमान आम्ही दीडशे प्लस जागांचं आमचं टार्गेट आहे आणि त्याच पद्धतीने आमची बांधणी चालू आहे. सप्टेंबरपासून भाई चंद्रशेखर आझाद यांचा महाराष्ट्रभर कमीत कमी दहा सभा होणार आहेत निवडणुकीच्या आधी, आणि निवडणुकीच्या ऐन रिंगणातही त्यांच्या सभेचा तडाखा राहील आणि एक मजबूत पर्याय म्हणून महाराष्ट्रामध्ये आझाद समाज पार्टी उभी राहील.
आझाद
सगळ्यात महत्त्वाचा आमचा शत्रू नाही म्हणता येणार, पण एक वैचारिक विचारधारेला विरोध करणारं जे काही राजकारण करतात, फोडाफोडीचं राजकारण करतात, जाती दंगलींचं राजकारण करतात, जेलमध्ये टाकण्यासाठी वेगवेगळे नको ते C B I, C C I D असेल, तुमचं ई डी असेल, यांचा वापर करतात. सगळ्यात मोठं जो आमचा प्रतिद्वंद्वी आहे तो भारतीय जनता पार्टी आहे. कारण की भाई चंद्रशेखर आझाद नगिनातनं ज्यावेळेस लोकसभेतनं निवडणूक रिंगणात उभे होते तर त्यावेळेस त्यांची जी काही थेट लढत होती ही सगळ्यात आधी आपले खास करून भारतीय जनता पार्टीचे जे उमेदवार होते त्यांच्याशी होती. आणि महाराष्ट्रात नव्हे तर भारतात सगळ्यात मोठं आमचं जे काही प्रतिद्वंद्वी आहे तर ते भारतीय जनता पार्टीचे.
सगळ्यात प्रथम मी आझाद समाज पार्टीचे मी अभिनंदन करतो की मला त्यांनी अ, या पदासाठी अ, निवड केली अ, ठाणे शहर अ, जिल्हा अध्यक्ष म्हणून. तर अ, इथं माझा पक्षप्रवेश झालेला आहे आणि माननीय श्री अ, महाराष्ट्र अध्यक्ष आमचे अ, अविना अ, अ, आनंद लोंढे साहेब आलेले आहेत इथे अ, आणि आमचे ॲडव्होकेट सुमित अ, साबळे साहेब पण आलेले आहेत. अ, त्यांनी माझा पक्षप्रवेश केलेला आहे इथे अ, ठाणे जिल्हा म्हणून आणि ठाणे जिल्ह्याचा पदभार स्वीकारून मी अ, चांगलंच काम करेल आणि चांगलंच मी अ, अ, समाजासाठी आणि अ, आदिवासी बांधव असेल, परत अ, इतर समाज असेल, त्यांच्यासाठी मी अ, हे करेन.